चिखली शहरातील तमाम हिंदू भाइयों को मैं ईद की मुबारकबाद देता हूँ। आज यहाँ चिखली के विधायक आमदार श्वेताताई महाले पाटिल, इनके जरिए यहाँ पे सब मुस्लिम भाइयों को फूल और फूलों का वर्षाव कर रहे हैं। या हम सब भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मुस्लिम भाइयों को मुबारकबाद देते हैं।
मुसलमान बंधूंना ईदेच्या निमित्ताने आमच्या देवरे परिवाराच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि मित्र, प्रत्येक हिंदूंच्या सणामध्ये मुसलमान बांधव भाग घेतात, त्याचप्रमाणे मुसलमान समाजाच्या प्रत्येक सणामध्ये हिंदू बांधव ते अ, त्याच्यामध्ये भाग घेतात आणि सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून त्याची एक नोंद केली जाते. तर ह्या गोष्टी याच्यासाठी गरजेच्या आहे की आपल्याला अ, पूर्ण चिखली शहरामध्ये अमन पाहिजे, शांती पाहिजे आणि ते- अशा काही गोष्टी केल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या चिखलीमध्ये अ, शांती नांदेल अशी आमची खात्री आहे. म्हणून आम्ही दरवर्षी अ, बाबासाहेब आंबेडकरांचे चौदा एप्रिल असो, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असो, सावित्रीबाईची ज- जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, महाराणा प्रतापांची जयंती असो किंवा संत सेना महाराजांची स्ट- जयंती असो, संत संताजी महाराजांची जयंती असो, या सर्व कार्यक्रमामध्ये आम्ही आमच्या परिवाराच्या वतीनं फुलाचा वर्षाव करून त्यांचं स्वागत करत असतो आणि त्यामध्ये त्यामुळं सर्व वातावरण हे चांगले राहत असते. असो, पुन्हा एकदा मी मुस्लिम बांधवांना ईदेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.